आमसूल का?
सरकार तर आमच्याकडे काय शेतकऱ्याकडे काय नाही, शेतकऱ्याला वालीच नाही.
शेतकऱ्याचा वाली नाही, बरोबर.
नाही नाही.
बाजारात आपल्या शेतामध्ये पिकवायचं परत.
हो हो आणि फुकट नेऊन द्यायचं का
आता सकाळ
याची किंमत पण खताचं नाही काय नाही, राबलेली मजुरी होत नाही याच्यात.
तुमचं गाव कुठलं?
कोणीवडी.
एवढी माझी ओळख आहे दादा, मी पाहुणा आहे तुझा. एक मिनिटात ही तुझी टाली खाली करून टाकतली, एवढी माझी पॉवर आहे. धन्यवाद.
पाहुण्यांनी म्हणण्याप्रमाणे जवळजवळ पन्नास साठ किलो बटाटे त्यांनी गिरायक बोलवून आणून घेतले. यांनी स्वतः चाळीस किलो बटाटे घेतले.
नाही, आणि पण आपल्या माणसाला मदत केली पाहिजेत.
अरे पाहुणा, मी बँकेत एक मॅनेजर म्हणून रिटायर झालो.
हा
मी सात वर्षे केडीसी बँकेत रिटायर्ड मॅनेजर मी चंदगड तालुक्याचा.
होय का? तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas jivnacha यूट्यूब चॅनलवरती. मंडळींनो, मी आज आहे ना नागणवाडीच्या बाजारामध्ये आलो आहे. दुपारची वेळ आहे आणि ऊन पण भरपूर आहे. आणि आपल्यासोबत कोण आहे बघा, तुम्ही यांना नक्की ओळखत असाल, आपला मित्र मधुर जाधव. तर मधुर जाधवचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, तर मधुर जाधव ब्लॉग म्हणून यूट्यूब चॅनल आहे. जर कुणी त्या चॅनलला कुणी व्हिजिट केलं नसेल तर चॅनलला जावा आणि सबस्क्राईब करा. आपला चंदगडी मुलगा आहे आणि खूप मेहनत घेतोय, त्यामुळे तुम्ही मोठा आहे.
बघ, ही नागणवाडीची जुनी शाळा.
ठीक आहे. तर मंडळींनो, ही आपल्या मागे आहे ना ती नागणवाडीची जुनी शाळा आहे. तर आपण आहे ना, मला खरं म्हटलात ना तर मी रस्त्यावरून जात होतो ना तेव्हा मला काय वाटायचं की नागणवाडीचा बाजार फक्त रस्त्यावरतीच भरतोय, पण रस्त्यावर न भरता हा जुना बाजार देखील भरतो बघा शाळेच्या इथं. तर माझ्यासारखे बऱ्याच जणांना माहीत नसेल की बाबा जुना बाजार पण कुठे भरतोय, तर ह्या साईडला जुना बाजार देखील भरतोय बघा. तर जुन्या बाजारला ना इकडे बघा काय काय असतंय. आज इथे एकच दुकान, हे एक दुकान दिसतंय, हे एक दुकान आणि हे एक दुकान दिसतंय बघा.
त्यात काय असणार आता?
गावाकडचे लोक बघा, हाफ पॅन्ट, डोक्यावर गांधी टोपी, ही आमच्या चंदगडची खरी म्हटलं तर ओळख आहे. विषय मंडळींनो ना भरपूर गर्दी आहे बघा आणि गरमी पण भरपूर आहे, त्यामुळे जरा कोल्ड्रिंक्स पिऊन येतो. तर बाजारमध्ये ना आज गर्दी भरपूर आहे आणि लोक आठवडी बाजार म्हटलात ना तर पूर्ण आठवड्याभराचं जे जे काय मटेरियल असते बघा ते पूर्ण भरून ठेवतात. काही जरा सोडा वगैरे पिऊन झालाय आमचा. तर आम्ही आहे ना आता तुम्हाला बाजार दाखवतो पूर्णपणे, तुम्ही बाजार बघा आता आमच्या इकडचा. काका, हा काय फ्लॉवर आहे का?
फ्लॉवर आहे.
तुम्ही आता बोललात बघा शेतकऱ्याला शेतकरी ओळखत नाही, खरी गोष्ट आहे काही, खरी गोष्ट खरी गोष्ट आहे.
हा आहे का नाही? बरोबर.
कारण की आज जर भाजीपाला मॉलमध्ये ठेवलात ना तर भाव करणार नाहीत लोक, बरोबर ना?
हो हो होय.
डायरेक्ट जी
एवढं बी तुम्ही हे करा आणि बी स्वस्त आम्हीच मागणार.
हा ना, आणि हा जर मॉलमध्ये ठेवला तर जेवढी किंमत आहे तेवढी घेऊन जाणार आणि बिल करणार, बरोबर ना?
हो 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 हो.
पण इथे तुम्ही आता बाजारामध्ये आला तर याचा मा
काय किंमत भावच नाही त्याला, कमी कमी किंमत
भाव किंमत कमी करतात. खरी गोष्ट आहे, शेतकऱ्याला शेत ओळखत नाही ती लोक.
ओळखत नाहीत, ओळखत नाहीत.
माणसांनी पण जरा शेतकऱ्याकडे जरा बघितलं पाहिजे, सरकारने पण बघितलं पाहिजे.
हो हो होय.
सरकार तर बघतच नाही, बरोबर ना?
नाहीच हो. सरकार तर आमच्याकडे काय शेतकऱ्या.
काय नाही, शेतकऱ्याला वालीच नाही.
शेतकऱ्याचा वाली नाही, बरोबर.
नाही नाही.
बाजारात आपल्या शेतामध्ये पिकवायचं परत.
हो आणि फुकट नेऊन द्यायचं का झालंय बघा.
आता सकाळ
याची किंमत पण खताचं नाही, काय नाही, राबलेली मजुरी होत नाही याच्यात.
तुमचं गाव कुठलं?
कोणीवडी अं, चंदगडात बी असतो की.
चंदगडातले तुम्ही ऐसा? नाही नाही, चंदगडचेच हो. आता बऱ्यापैकी आम्ही बाजारात फिरलो ना तर गडहिंग्लज, बेळगाव या साईडचे लोक दिसले, म्हणून म्हटलं गाव कुठलं तुमचं.
हो होय. हो हो होय. हो हो होय.
तर हे दादा आहेत ना, हे आपले चंदगडचे आहेत बघा.
हां हां.
तुमच्या शेतात लावलं तुम्ही हे?
हो होय, शेतात लावलं.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही शेतात लावून पिकवताय, बरोबर ना?
हो हो होय. हो, शेतात.
दुसऱ्याला देण्यापेक्षा आपण विकलेलं बरं आहे.
हो होय, स्वतः आणून विकतोय खरं काय भावच नाही ला, काय करायचं, एकदम फुकटून मागायला.
होणार होणार.
काय राबलेलं शेतकऱ्यांना राबू राबून रा- मरायचं आणि गाय सर्व लूट करायचं हे.
ओके, कितीला विकता तुम्ही हे असं?
अहो, याला वीस रुपये भाव आहे खरे, दहाला गेली ना जुलमीन द्यायचं लागोल आहे.
होय काय?
हं.
वीस रुपयाला भाव आहे पण दहाला हे करणार नाही.
हं. दहाला नाही, पाचला मागायला.
काय माणसं असतील ना, म्हणजे हे गाईस तुम्हीच बघा. आ,
निम्मा भाव सुद्धा नाही याला, फक्त रुपयातले चार आणि मागायला.
तर मंडळींनो बघा, ह्याची किंमत आहे ना, याला पाच रुपये लावतात. तर याला आपण जरी स्वतः जरी लावतो म्हटलं तरी पाच रुपयाला येईल का, याची जर थोडेफार माणसाने विचार केला पाहिजे. तर जसं आपण आपल्याला जसं परवडायला पाहिजे ना, तर समोरच्याला पण परवडलं परवडलं पाहिजे, असा पण विचार केला पाहिजे माणसाने.
काय नाही हो, शेतकऱ्याला वाली नाही.
शेतकऱ्याला खरी गोष्ट आहे, कोणच नाही हो.
वाली नाही, कोणच नाही वाली.
सरकारकडे आपण अपेक्षा करतो पण सरकार पण हे करत नाही, बरोबर.
नाही ना, दुर्लक्ष आहे सगळं सरकार.
आपल्या माणसाने पण जरा थोडंफार हे केलं पाहिजे, बरोबर ना?
तर पाहिजे सरकार ना ओळखे ना तर अरे माणसानं माणसाला तर शेतकऱ्याला शेतकऱ्यानं ओळखायला पाहिजे.
हा हो. बटाट्याच्या दुकानावरती आलोय बघा, दादाने डायरेक्ट ट्रॉलीच लावलंय. तर बटाटा कुठून आणला दादा तुम्ही?
हा बटाटा मुरकुडीच आणलेला आहे.
मुरगोड. तुमच्या शेतात लावतात का?
हो हो, शेतातला लावलेला होता.
म्हणजे डायरेक्ट शेतातून बाजारात?
डायरेक्ट शेतातून ते ग्राहकापर्यंत.
Okay okay. तर हे दादा आहे, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव मुरकुटवाडी, चंदगड तालुका,
चंदगड तालुका. बघा मंडळी, आता आपण बऱ्यापैकी बाजार फिरलो, त्याच्यात गडहिंग्लजचे काही सावंतवाडीचे आपल्याला भेटले किंवा काही बेळगावचे भेटले. मग हे दादा आहेत ना, हे चंदगडचे आहेत, चंदगड तालुक्यामधील डुक्करवाडी ना, मुरकुटवाडी.
मुरकुटवाडी.
ओके. काय भाव बटाट्याचा तुम्ही?
बटाट्याला सध्या तीस रुपये चालू आहे मार्केट.
तीस रुपये.
तीस रुपये मी किलोनं द्यायलोय.
ओके. आणि ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे.
काय असं का वैशिष्ट्य? आता मग आता तिथं गेलो ना मी, तर ते म्हणत होते की भरपूर कमी आहे असं म्हणत होते, पण तुमच्याकडे असं काय आहे खास वैशिष्ट्य असं म्हणजे?
हा, खास नाही, कसं आहे, शेतकऱ्याचा माल म्हणून त्यांनी डायरेक्ट येतात तिथं.
ओके
शेतकऱ्याचं ट्रॅक्टर दिसतोय पूर्ण, म्हणजे शेतकऱ्याकडे दिसतोय. असं बाजार आम्ही कुठून मार्केट म्हणून आणून इथं विकत नाही आपण.
ओके. आणि हा लाल मातीतला बटाटा आहे बघा.
लाल मातीचा आहे बटाटा.
ओके. आणि कारण की आमच्या चंदगड तालुक्यात लाल मातीत, बरोबर ना, शान आहे चंदगड तालुका.
होय होय, लाल मातीची शान आहे.
तर काहीच बघा, बटाट्याची क्वालिटी, बटाट्याची क्वालिटी पण चांगली आहे बघा.
तर डायरेक्ट शेतातून ग्राहकांपर्यंत. आणि असंच केलं पाहिजे प्रत्येकाने, बरोबर ना?
होय होय
मधी आपण होलसेल मध्ये वेंडर वेंडर पकडतो ना, तर वेंडर लोक जास्त कमवतात, बरोबर ना?
होय होय होय.
डायरेक्ट माल बाजारात विकायला विकलं तर
बाजार ते दलाली विकून त्याचं हे करतात. आता मार्केटमध्ये पन्नास चाळीस रुपये पन्नास रुपये आहे.
हा
हा शेतकरी मी स्वतः तयार केलेला माल मी शेत म्हणजे ग्राहकांना तीस रुपयांमध्ये द्यायलोय.
ओके. तरी पण लोक ग्राहक असं हे करतात का मालामध्ये असं तडजोड असं?
मग काय पाच रुपये कमी कर म्हणतात, मग इकडे तिकडे सरदून देतोय मी.
ओके ओके. तर बघा
ये मामा, शंभरला चार किलो, तीस रुपये किलो दिलेला आहे.
कमी लावा ना ती.
काय कमी आता मार्केटमध्ये आहे चाळीस रुपये हो डायरेक्ट.
तुम्ही कमी लावा ना.
कसं नाही पुरवडे, चाळीस रुपये
शेतकरी आहे हो.
तीस रुपये लावा, तीस रुपये लावा, थोडे घाला ना त्याचा.
मार्केटमध्ये आहे. तुम्हाला तीस म्हणता ना तुम्ही, मी जादा चार घालून देतो मी तुम्हाला. दलालकने घेतलेला नाही माल.
पंचवीस रुपये देतात.
देवा, कमी जास्त करून देवा काही.
एवढी माझी ओळख आहे दादा, मी पाहुणा आहे तुझा. एक मिनिटात ही तुझी टाली खाली करून टाकतली, एवढी माझी पॉवर आहे. धन्यवाद.
पाहुण्यांनी म्हणण्याप्रमाणे जवळजवळ पन्नास साठ किलो बटाटे त्यांनी गिरायक बोलवून आणून घेतले. यांनी स्वतः चाळीस किलो बटाटे घेतले.
ना, आणि पण आपल्या माणसाला मदत केली पाहिजेत.
अरे पाहुणा, मी बँकेत एक मॅनेजर म्हणून रिटायर
हा
मामा ये की.
झालो. मी सात वर्ष झाले केडीसी बँकेचा रिटायर्ड मॅनेजर मी चंदगड तालुक्याचा.
होय काय? होय काय? आणि आपल्या माणसांना मोठं केलं पाहिजे हो.
हा मोठे केला मी. पण का करू नये रे, म्हणजे आम्ही खाली आहोत, म्हणजे आमच्यात एकमत नाही म्हणून आम्ही खाली पडलो, लक्षात घे.
हा बरोबर बरोबर, आपल्या माणसाला
हे मराठीचा एकजूट नाही.
बरोबर बरोबर.
मराठी हे निस्तासे विस्तरलेले कार्यकर्ते आहेत आणि विस्तरलेली ही मुलं आहेत. आपण जर हातात जर झेंडा घेतला बाबा का नाही तर काही काही पलाट सगळे सगळे करतात. हे तीन मतदारसंघातनं एक आ कुतनूर, एक नाही
अडकूर.
थोडी ये, थोडी ये मानगाव.
हा
तुडये आणि माणगाव, तीन मतदारसंघात ज्या दिवशी अर्ज भरला आणि त्या दिवशीच विजय झाला म्हणून हार घातलेला माणूस मी आहे.
ओके ओके.
आमच्या नादास लागायचं नाही कुणी. हे दलाल नाही किंवा काय नाही, पैशावर सगळं सगळं राजकारण चालत नाही. एवढं धन्यवाद.
तर इथं मंडळींना बघा, हे भाजीचं शॉप आहे. इथं आता रेग्युलर भाज्या वगैरे भेटतात बघा. तर बऱ्यापैकी आता ह्या ताईंना विचारूया आपण कोणकोणत्या त्यांच्याकडे भाज्या आहेत आणि आज भाजीचा काय रेट आहे. तर ताई, आजची काय नवीन भाजी तुमच्याकडे काय अशी कोकणातली काय रेग्युलर सर्व भाज्या तर वेगळी?
स्पेशल काय आहे? बीट आहे बघ.
हा बीट का बीट का रेग्युलर झालो आमसोल का? ओके. तर या ताईंचं म्हणणं आहे की कोकणातला आमसोल त्यांच्याकडे आहे बघा.
आमसूल ते बघ.
असा या वेगवेगळ्या त्यांनी पाऊच बांधून ठेवलेत. त्याच्यानंतर ही रेग्युलर भाजी बघा, त्यानंतर भेंडी, बटाटा, कांदा, त्याच्यानंतर वांगी.
वांगी.
तर कांद्याचा रेट काय आज?
तीस रुपये आणि वीस रुपये, म्हणजे व्हरायटी याच्यावरती डिपेंड आहे क्वालिटीवरती. आणि बटाटा?
बटाटा तीस, लाल मातीतला चाळीस.
ओके, म्हणजे दोन क्वालिटी आहेत का? हे लाल मातीतला, हे काय आहे नेमकं भोपळ्यासारखं? कवाळ आहे. ओके, तर बघा हा कवाळ आहे, सेम भोपळ्यासारखा दिसतोय. या कवाळ्याचा उपयोग आहे ना जादू टोण्यासाठी मग केला जातो बघा, असं मी ऐकलंय.
करूया काय जादू टोना
आणि वास- चांगल्या कामासाठी पण वापर करतात आणि वाईट कामासाठी वापर करतात, ज्याच्या ज्याच्या बुद्धीवरती डिपेंड आहे ते.
आणि वाईट काम करते.
हे बघा नागणवाडीचा बाजार आहे ना, तो नवीन बाजार आहे, तो हा मेन रोडवरतीच भरतो बघा. इथं कोल्हापूरच्या गाड्या वगैरे येतात या साईडला, आणि त्या साईडला भरतो ना तो जुना बाजार असतो, जुना नागणवाडीचा बाजार. तर बऱ्यापैकी ना दुकान असतात बघा. आता नाही म्हटलं ना अराउंड पाचशे मीटरच्या जवळपास ही सर्व दुकानं भरलीत बघा. इकडून पासून ना ते इकडं पूर्णपणे ब- बा- रस्त्याच्या साईडला दुकानच आहेत.
वीस रुपयात तीन कसं?
आज माझा नाही व्हिडिओ, आज दादाचा व्हिडिओ.
तर बाजारमध्ये ना मधुरची भरपूर ओळख आहे. आता हे बघा इकडे हे असं भज्यांचं दुकान, बाजार म्हटलं तर भज्यांचं दुकान आलीच म्हणा. त्याच्यानंतर ना तिकडं टोस्ट, बरीचशी दुकान आहेत ना अराउंड मधुरचे सगळे ओळखीचीच आहेत.
ढिगाला वीस, ढिगाला वीस,
तर या दादांनी बघा असे वाटे लावलेत बघा. एक वाटा आहे तो वीस रुपये, कोणता पण घ्या.
वीस रुपये ढीग.
घेवडा आहे म्हणा, अत्यंत कारले आहेत बघा. त्याच्यानंतर हे काय, हे काय दादा, हा पण घेवडाच आहे का?
एवढं एवढा हे बिनीस
तर काहीच बघा घेवड्याचे दोन प्रकार आहेत बघा. याची साईज बघा आणि याची साईज बघा, थोडं डिफरंट आहे.
हो,
काय ओळख ओळखायचं कसं, नाव व्हायला काय आहे?
एवढाच आहे म्हणजे त्याला दाण्याचा घेवडा आहे ते.
तो दाण्याचा घेवडा, ओके.
हम्म.
आणि हा
हा
ओके डायरेक्ट म्हणजे रेग्युलर घेवडा.
रेग्युलर घेवडा. हे बिनीस, कांदा पात आहे, कोबी, फ्लावर,
हे बीन्स, त्याच्यानंतर ही वांगी, कांदा पात, कोबी फ्लॉवर. तर बऱ्यापैकी
कोथिंबीर कोथिंबीर चांगली आहे बघा.
बघा गाईज दहा रुपयाला एवढी कोथिंबीर आहे बघा.
दहा रुपये जोडी,
ह्या गावाकडची बाजार आहे, नाहीतर आपण गोवा, मुंबई, पुणे म्हणा, हीच कोथिंबीर तुम्हाला तीस ते वीस रुपये, वीस रुपयाला ह्याच्यापेक्षा अर्धी देतात म्हणा. पण क्वालिटी बघा, आत्ताच शेतातनं आणलंय आणि दहा रुपये.
दहा रुपये.
हे आपल्या गावाकडची बाजाराची ही आहे. त्या काकांनी ना लसूण घेऊन बसलेत बघा, लसूण. तर मी पहिल्यांदा आता ह्या पूर्ण बाजार फिरलो, पण या बाजारमध्ये ना हे काका इथे शेअरवरती विकतात बघा. काका हा शेअर कसा देता तुम्ही? हा हा पन्नासला, आणि छोटावाला तो? ओके, इकडे बी बांधून ठेवलाय तुम्ही का? हे पन्नासचा आहे, पण हे माप हेच असणार ना शेअराचं? ओके ओके. तर दादा हे ना शेअरावरती विकतात बघा.
आपण ना भाजी मार्केट तर फिरलो, आता आपण नाही ना मच्छी मार्केटकडे चाललोय. कारण की आमच्या असं म्हणतात की कोकणात चांगल्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या मच्छी भेटतात, पण आमच्या चंदगडमध्ये पण भरपूर अशा व्हरायटीच्या मच्छी भेटतात. तुम्हाला मी आता मच्छी मार्केटमध्ये गेल्यावर दाखवतो. मासा कोणता आहे दादा?
साडा सात.
तडसा. ओके.
राहू चार सौ.
आणि हा कोणता आहे?
वो बड़ा वाला चार सौ तीन सौ. कुठला? तो तीन सौ रुपये. शेंगा शेंगा. ये चार सौ बड़ा वाला, ये छोटा वाला.
सुकी मच्छी आहे पूर्णपणे. तर याच्यामध्ये ना बरेचसे मासे आहेत ना ते सुकून, आणि खरं म्हटलात ना तर आमच्याकडे नाही झिंगू सोडलात ना, बाकी कुणाचे नाव आम्हाला माहित नाहीये.
मला झिंगू सोडून काय माहित नाही. झिंगू बांगडा
तर या काकी आपल्याला थोडी ओळख करून दिली आहे माशांची. बघा काकी, हा कोणता मासा आहे? हा बघा, हा रावस सुकवल्यानंतर असा दिसतोय बघा. त्यानंतर हा कोणता आहे?
दोडकारा म्हणतात, दोडकारा.
दोडकारा का? ओके. आणि ही सुंगट
मांदिली.
मांगेली का?
मांदिली.
मांदेली. ओके. आणि हा कुठला कुठला?
खर्ची खर्ची.
करची. हा बांगडा, याला झिंगू, जवळा, जवळा असं म्हणतात ना? ओके, कोकणात जवळा असं म्हणतात. त्यानंतर हे बोंबील. काहीच बघा, बोंबील सुकवल्यानंतर ना त्याची साईज किती होत आहे, एकदम बारीक साईज होत आहे. असं बघायला गेलात ना आता जेव्हा असा म पकडतात आणि ओला आहे मच्छीत असतो ना त्याच्या थोडा डिफरंट वाटतो, लांब असतो. आणि हे आता वाकडं वाकडं झालंय बघा. चंदगड मला तरी एव- एवढ्या माशांची ओळख नव्हती.
हे दोन हे दोनच माहित होते.
हे दोनच मासे माहित होते आपल्याला, बांगडा आणि झिंगू.
झिंगू
मंडळींनो, काय विषय माहिती आहे का, आज महाशिवरात्री असल्यामुळे ना मच्छी मार्केटला एवढी दुकानं नाहीत. कारण की महाशिवरात्रीचं लोक कोण नॉनव्हेज एवढं मच्छी खात नाहीत, त्यामुळे मच्छीची दुकान एवढी शॉप नाहीत.
खात
नंतर एरवी ना या बाजारमध्ये मच्छीची शॉप भरपूर असतात. मधुर, मला तरी भावा एवढी माशांची ओळख नव्हती.
मला तरी कुठे आहे.
आपल्याला बांगडा आणि झिंगू सोडलात,
आम्ही बघ चुकीचे नावं सांगू लावत त्या माशांची,
हा ना, आपल्याला बांगडा आणि झिंगू सोडलात ना एवढी काय ओळख नव्हती.
कायच माहित नव्हतं खरंच.
तरी मधुरला बऱ्यापैकी माहीत आहे, कारण कोकणातनं बिलॉंग करतोय ना, आणि आपल्याला तरी एवढं माहीत नाही. पण तरी पण त्या काकींनी आपल्याला थोडंफार ओळख करून दिली. आणि तू ज्यांना कोणाला माहीत नाही ना त्यांना देखील हा व्हिडिओ थोडाफार इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ त्या दृष्टीने बघू शकता.
होऊ शकतो.
गाईज, नागवणीच्या बाजारमध्ये बघा असं कांदे बटाटे आहेत ना ते डाय हा हा पांढरा कांदा आहे, त्यानंतर हे लाल कांदे असे डायरेक्ट गोणी गोणी भरून.
कांदे बटाटे, हे बघ पांढरा कांदा.
दादा एक गोणी कितीला आहे ताई?
नव्वदला आणि शंभरला पूर्ण गोणी. कि- एका गोणीमध्ये किती किलो कांदे असतात? नऊ किलो. तर काहीच बघा, नऊ किलो कांदे आहेत ना, ते एका गोणीमध्ये असतात. काहीच ओव्हरऑल आम्ही आता ना पूर्णपणे बाजार फिरून आलो आणि मधुर आपल्यासोबत होता.
मस्त वाटलं.
बऱ्यापैकी मधुरची ओळख आहे बघा. सोशल मीडिया याच्यामुळे ना माणसाला एक फेस व्हॅल्यू भेटतंय, ओळख भेटतंय, नवीन नवीन माणसासोबत आपल्याला ओळख होत आहे.
नवीन नवीन ओळख तयार होते.
तर मधुरने आज मला नागणवाडीचा बाजार फिरवलाय बघा.
आणि मेन म्हणजे माझा पण व्हिडिओ असा चांगला एवढा झाला नव्हता तेवढा अक्षदाचा व्हिडिओ चांगला झालाय, कारण कोणतरी सोबत असले ना की कॉन्फिडन्स येतो व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि केला पाहिजे.
आणि एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे, कारण की विषय कसा माहिती आहे का, एकमेकाला सपोर्ट केलात ना तरच टीम वर्कने काम झालं पाहिजे. टीम वर्कने काम लवकर होतंय. एकट्याने कोणत्याही गोष्टी करायला गेलात ना वेळ लागतो. तर मधु धन्यवाद, आपल्यासोबत आज मधु मधुरने ना वेळात वेळ काढून ना फिरलाय. तर भावा धन्यवाद तुझे.
मी आताच फिरून आलेलो मेढ्यातनं, दमलोय आधीच.
तुला कंटाळा आलाय असं म्हणत होता, तरी पण उचलून निघालो. आणि जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल ना, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भरपूर आता मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे जास्त काय आता तुम्हाला लांबवत नाही, त्यामुळे सपोर्ट करा. धन्यवाद.